मगे थोडे हळदीचे थोडे कडधान्य काय ता.
दिसता खरें आतां दिसता खरें जातलें.
अगं पण कामा नाही आणि
कसा.
करतले काय करूक तर व्हया. तुका नाक पाणी ठेवली, चाय करून ठेवली, पा ह्या केली, पिवचा पा ह्या गरम पाणी ह्या काय करून ठेवली. आता ह्यो मोदक ह्या काय म्हणतात ते शी पातळ कधी करूक नाही, पण आता बघूया, प्रयत्न करूया. असंच करू गावल्या खरे काय जास्त करीसारखं नाही. शेजरा पाजरांक एक एक देऊ काही कसे राहणार आपणा काय बरे देव मोठे आता.
आणि ती पानां हाडूंक चार पाच पानां हळदीची.
आ किसली हळदीची चार पानं हाडली, पानां ते तडे हळदी काय नाही, मग ह्या केली चार पानं हळदीची हाडली आणि कडधान्याची चार हाडली.
कसले?
अशीच करतात काय बा खूप झाल्यो. धायक करू गेले शेजारा पाजाराक एक एक देव काही ना सणवार असा. अगो वेलची हाडूकच नाही, लक्षात नाही माझ्या. शी वेलची
हम्म. मिरची.
वेलची गो बाई.
हा.
आता काय करतलो आमकां चलतं, देवाक काय तसं नाही. देवाक आपलं दुधाचो ना लायाचो नीत दाखोवक पण वेलची शेजाऱ्याक दिल्यानंतर नावा नाही ठेवल्या पिरे फुकटचो बोवाळ. हा बघूया हा कधी करूक नाही. म्हातारी मागाक लागली म्हणून करूची पाळी येयली म्हाका. देवा ते पाव, देवा ते पाव. ह्याच्यातच ठेवूया ना कुकर, ह्याच्या भांड्यात, ह्याच्या गो इडले इडल्याच्या भांड्यातच ठेवूया ना. जमतलं जमतलं. बारीक बारीक जातात खोलेच बारीक, खोले मोठे नाहीत गो, खोले एकदम बारके बारकेच गावले असं तरी. आता काय करायचं, खोटे मोठे मोठे होय. तुका कदापासून उठयते मी आता सा साडे स झाले. मी एक रिकामी बसली का तीन वाजल्यापासून कामच चालू हा. मांजरांक काय ह्या घातली वाईट.
ह्याच्यावरती तेल लायतात काय काय माहिती कोणाक ठाय कोणाक. आमची म्हातारी आसा ती कधी काही मागता आनी काय करतलो, तर सणवारांना करूच लागला. रावन दे तरी चुकली तर चुकान दे, आपणच खातलो. देव बाबडो काय खातलो. देवाक ल्हायो हाडली त्यो घालूक आणि दूध घालूक काय. शेजारा पाजरा गेले तर वायट नावां ठेवतात लोकां, देवको भंय दिसता. पण आता रावन दे, देव खंय आपलो शेजार धर्म करूकच हयो, तेंका देव खंय रावन दे. खाल्ल्यान तर खाते नंतर काय करते पण. हा. ला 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 ला. हा हा बरी आली बरी आली. शिका काय व्हायचं काय करतला. ते पण चाय गरम करून ठेवली पिको काय.
इतक्यो लायटी लायला ना बाबा.
अगे वायट गप लायटी कामाक लायटी होती ह्या करते मी या पातोळ्या काय उतले मग पाया पडा जाऊ नको लोकांच्या.
काय फायदा करतो? पाया पडाक एक वाजाक.
होय पण कामावर नको, लोक येतो आमच्याकडे ना, आम्ही मग नाही गेलो तर बोलायचं नाही बघीच कर. शेजाधर्मा करू का करू काय रीतिरिवाज प्रमाणे करू कसं आहे का. ह्या गेली की काम झाला माझं ना. मग तुझं काही एक काम नाही, फक्त फोडणीक टाकले आणि भात केले की झाला. आता ते न्हावून घे, मग कपडे धुवून घेते मी. असेच करतो मा
तसंच करतो खरं पण देव ह्या
कसं
चून बुतरू
हेका चून आनी गोड आसा ना. वेलची काल हाडूक होती मी विसरली, माझ्या लक्षातच नाही. शी आता काय करता असं तर चल. हळदीच्या खोल्यान वास येतलो, वेलची काय जरूरत नाही तशी.
खोबरा सामाराक ठेवू ना.
ती वाटून ठेवली मसालो अजून रवली काय
जास्ती घालवायचा तर घ्या काय दावाक
घालती घालती थांब
वायट वायट घालून.
जास्त किती बरोबर हाताला ना. आणि काय याच्यात साखर मीठ बीठ काय घालतात काय? मीठ नाही
मीठ नाही खाता.
नाही मीठ नाही घालणार त्याच्यात गो बाई. मीठ नाही साखर नाही. मीठ घातलं तर गोड असतात दूर. मीठ घालून फायदा मागे. पाना बघ कसली असत, हे पानात काय करतलं सगळी कुसली.
कुसली जायते का?
यंदा पाऊस होतो काही एक ठेवून नाही जित्रा पाक. आता भात लावली ता गेला, नाचणं लावली तो गेलो, करून काय फायदो.
हे बघ, ह्या खोल्यात काय करतले, कसले पातोळ्यो करतले ह्यो? ते सांगते माका पातोळी पातोळी पातोळी
ती तरी गांवभर सांगलं मुंबईत गध्या पातळ करतलो ना.
का.
लोक आता करतात सगळे, कोण कोण बाय सांगणार नाही कोणा, करतात ते खातात.
हां खाऊन दे तुका वयता करून घालती का बसतली ती अन्नास चाय थंड जातली.
जावं दे, तोंड धुल्याशिवाय दूध घालल्याशिवाय.
मदत करू रे मत. हे बघ नागपंचमीची सगळी ते ह्या पूजेचं सगळं काढून दिले. धायक झाल्या फिरे जास्ती नको.
नावाक घालतय कस तरी केले तसा होतो नावाक.
नाव
इतक्या तरी घालू काय तो.
खोबरा घी असा खोबरा होता तो हेका घातली मी नारळ खडे फोडते आता माका कंटाळो येयलो फोडूक कितें कामां मसालो करून थेली हेका वयतो सामाराक वयतो. जास्ती गोड खाता का नाही डायबिटीज वाडटली मागीर बसतली बोंबलत. वायटच गोड खावंक या नावाक. आनी ह्या हेच्या आनी काय हेच्या फुडें काय आनी काय नांवाक काय आनी कसा करतात या हेचे देवकिरणीचे चार खोले हाडूचे लागले. हे बघ हे खोल्याचे काय झालं बघ कशी करतले सांग म्हाका. त्याची हळद काय ना सगळी बाद झाली. ते रान तरी काडू गावातला भुतूरला एक साथ पाऊस लागता न्ही.
आमच्या हळदीक गेल्लो हय ते खंय गेले व्हळ आपले कशे ते व्हळ आपल्या कशे ते.
कसले गेली मिया पहिले आता हे भुतूर घालून ठेवती मग बाकीचे करू गावतीत तरी. इथे खालती पाणी घालू काय ना.
तुमच्या आधी ह्या
थांब थांब वाय थांब मी करते बरोबर ती वाय थांब धीर धर. इतके फुरे काणी घालू
पुरे कितें पुरे इतक्या
फुरे.
टेस्ट बरो करू काय
आ गॅसवरच करतले गो काय कोण ह्या करतो चुलीवर करू गावतलो तर पण चुलीवर तर
नको जळतलो तर ह्या.
ह्या असा ठेवू काय ना.
हम्म.
आणि ह्यो अशें लावू एके बाजून हडे दोन हडे दोन हडे दोन अशें लावया.
हम्म.
ते काय एका ह्याच्यात जातले ना.
हय.
पलतून पलतून ठेवूया अशें ना.
एकार एक घालू नको उकडा.
उकडा खंय वतल्यो घालतली बरोबर जातले. ते काय एका एका शिजतात गो तसं काय नाही. हे असं केला आणि अजून टायम असं करतली मी पण तुका दाखयते आपले अशेंच करतात काय थंय टाकू. हां ठीक आहे चल.
दुसऱ्या भांड्या मागीर घालू का त्याच्यार घालू हेजे का भांडे कितके असो
खडे भांड्यार किती त्याच्यावरती ठेवूया ना का भांड्यावरती ठेवूया दुसऱ्या.
भांडा दुसऱ्या भांडा त्याच्यार बरे.
ही काय असं ही उंत या मग तसा करूया.
तेच त्याच्या हो.
एका संसार उंत सकाळी तीन तीन वाजता काम करणार. कोणी पातळ कोणच्या बाबान केलं सकाळी स वाजता. माझी बघ आपण खिडकीसून उजेड सुद्धा
जेवच्या वक्ता करतात.
जेवच्या वक्ता त्यांका कामा ना, आमका कामा हजार असत कामा, आम्ही घरी असू काय? आता लोक येतले पाया पडत त्यांच्याकडे जाऊ नको.
पाया पड्याक दोन परा रे बारा वाजा नाही कोण रे.
बारा वाजता येतले गो, पण बारा पर्यंत कामा जाऊ नको बाकीची सांग माका तिया.
हय.
अशी बघ तुझ्या बोलण्याशी तिया मध्ये मध्ये बोला नको गं बाई. मध्ये मध्ये बोलतो ना काम जाणार नाही. तिया उठाक ना मी अर्ध जेवण करतो ते भात करतो होतं माका, पण उरला तिया करतलं तर उतला राहू दे म्हटलं.
कित्याक येयलो होतो भातच्या दोन परा जेयतलो.
उपीट बिपीट सगळा करून दिली नाश्त्याचा. उठूक शिम पहिलं ता केली नाश्त्याचा. या आता हे असं ना पाणी थंड झालं तापून दिली मी सांगते तुका न्हावून घे. परत परत मी गरम करतो लाकडा सोपते यंदा लाकडा नाहीत खोपीत सोपलीत.
तापान तापान
सकाळच्या सांपर्यंत लाकडा पेटून पेटून बसते आणि सगळी सोपली लाकडा. मग चाय चायचो घोट गरम गरम करूया. चायशिवाय माका जमणार नाही. चायचो घोट एक दे गो बाई गरम कर. खडे चाय ती बघ पाटणार.
करून खाऊ.
चार पाच पावटी चाय झाली रातभर चायच पित.
काल कशी पुरणच खाल्लंय मागे.
आ
काल खंय होती त्या पुरण आधीच तिया खालाय.
जय जय संतोष माता जय जय.
दूध नाही दूध नाही मागीर मी केलंय तर
आज शेजाऱ्या हुंतली प्रकाश गावडेच्या घरात तीन वाजताच टेपचो आवाज येलो.
सगळं लायटेला जाळवलेला काय.
काय खऱ्यातलं नाही रे बाबा. त्यांका काय हुनाक बाबड्या त्यांका माझी कामा स्वप्न ना तर माका बोवा येलो. कामा जातात का आपण बघ. नऱ्यांपुढे लक्ष घालता का म्हणे आपण. आपण आपला आ
त्याला वतला त्याला खूप वतला बागेत.
आपण आपलं कडे नाही बाई ती बाटली होती ती कापली एक करटी घातली आग पेटेनं माझा टकला दुखला धुकटान. तर की माका गॅसवर गेली तर बरं होतं सगळं.
बाटली खंय चुलर होती ह्या ह्या बाटली ती
आता ते काय पडियत असत
ह्याची त्याला ह्याची मी कालच्या तेलाची धुवून ठेवलंय.
पडियत असत त्यो. अरे हो होतच ग बाई. कमर दुखली. तिला सावकाराकडे सुद्धा इतकी ड्युटी करू ना रातचे तीन तीन वाजता उठून ह्या करूचा लागता आता. ह्याका संसार उंत का काळजी असली तर करू काही, काळजी ना तर सोडून देऊ काय. आता काळजी होती म्हणून सकाळी उठायचा लागला ना. काळजी ना तर किती कोण उठलो सुशेगात उठलो सुशेगात गेलो. जाड जातात का पातळ जातात बघ बघूया बाय. जाड जातात का पातळ जातात? बरोबर जातात ना?
नाही ते बरोबर नाही जाड जाऊन.
हां हां चल मग.
खूप झाले. ह्याची ना उरलेल्याची भाकरी एक भाजू काय जास्त किती होयो?
जास्त जातात
एक दोन तीन चार पाच सहा. अरे देवा, सातच जातले. राहून दे, काय नाही. शेजाऱ्याक तेंका एक, हेंका एक. तेंका किती देऊ काय शेजाऱ्याक? नावा बिवा थंय तिथं फुक फुकटचो बोवाळ नावा तेंका.
एक एक तांकां देव खंय आमकां खावंक
मी काय गोड खावची ना जास्त, ती याच खावला. ह्याच्यात माझ्या पेलातच बघूया वाईच. मदत करो रे. वरचे कोणी उचलेले माका हळदीचे खोले होय हे रवलेले कोणा ते न्हू हे काय रवतले ते देऊन टाकूया ना, काय वाया जातले.
त्यांच्याकडे हळदीच्या खोल्यात नाही सगळ्यांच्या
आता काढली खरे, किती वाया घाल्या देऊया ना. सणावारा कोणाक देवचा आपण घेऊ नये पण लोकांक देवचो सणावारा.
हे लोक रिकामे.
आता ते न्हातोय काय काय करतोय
मी ना ते तोंड धुतोय आधी हे हतून काढतोय
आता? जा इथून काढता पटपट कामावर सगळे.
हतून काढतोय.
चाय उकळ्यान उकळ्यान गोड गोड झाली तोंड.
तियाच केलंय तियाच खालाय आमका काय ठेवू काय.
अगो उकळली खूप आरग झालो. हिमके उची पाळी आता नाही इलाजान काम करूचा लागला.
सकाळचं सकाळ सोपो काय करू बेली बेली ते
तिला का थंय भरून दिली हिने हेका तीन तीन वाजता जेवण मागले हिने तीन वाजता हेता भात दूध हयते का हयते का औषध घातली वायट भात खाल्या वायट कार्य तर फातरीर ह्या करून तेका वायट आरक काढून घातली खाऊन देऊतला.
किती झालं पै जाऊ जाऊ कोण हे हे खाल्या
झाला झाला जीवन सणावारा प्राणा कधी बुडवून हे.
काढले पेले सगळं काढून पगार.
अगो काम उतलं सगळं पसार जातलं ना माहीत राव असं काय करतो तुका करून घालू गया आणि वरती बोला न घेऊ काय मोठा. त्या लोकांच्या पोरांका बघ काय येतं काय साधं भात करू घेणार नाही. आम्ही पाचवड्यापासून ते चिकन मट्यापासून तर पुरणपोळ्यापर्यंत करून घालतोय तुका मी. ते शिकल्याशिवाय गावना ना, शिकायचं लागतं सगळा.
मोठो शिसो कापून घेता घातलो मोठो शिसो
काय ता काय अरे होय आग पेटन तर धुकटान माझे डोळे तांबडे गुण झाले.
ह्यो बाटली.
पेट मग करू काय मी?
अगो कालच्या सगळ्या खोबरा सोपवल्या अर्धी वाटी,
खोबरा घातला घेतला.
ती एक वाटी होती ती घातली मी. आणखी असा काय?
आणखी ना.
हां राहून दे चल. सात झाले, मोजूनच करतली. शेजाऱ्याक दोन, आमका चार, स झाल्यो.
खोबरं तितक्या खोबरा तितक्या जरा ते झालं आणि तर पातळ.
खूप झाला खूप झाला चल. हा आणखी कोणते वरची मावशी पण दितली तुझ्यासाठी दिल्यानंतर मग ती खा. मग झाल्यो सात आठ नऊ झाल्यो. आणि कोणतरी ती दहा अकरा बारा चार पाच गोळा जातात.
वरती मावशी पाया पडायला गेलं द्यायचं.
म्हणजे ह्यो बाकीचे तुका आल्यो, ह्यो आपल्यो आपल्यो काहीतरी शेजारा देव का.
पाया पडायला गेलं तर दिता, नाही तर कोण कोणी एक हे दिना नाही.
ला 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 ला.
आता दोन वर्सां इल्लय एक एक दिता, आता कोणी एक नाही आमकां.
कसं ठेव उतलं ह्याच्यात? प्रत्येक ह्याच्यात एक एक ठेव.
एक काशी धाडून दुसरे येता.
काय गो असं ठेव ना.
तशेंच ते होतं.
बरोबर.
तर किती काय ठेवलं आणि तो उपीट का?
तवपीठ केली तर सकाळ सांगते काय तुका, सकाळी नाश्ता बिष्टा करून रेडी करून ठेवले म्हणा. ह्याच्यावरती ह्यो ठेवती ना, बरोबर.
होय.
मग अश्यो इतक्योच झाले. हा खूप झाले. देवाक निवेदक झाल्या बरे दोन तीन. आणि ह्या झाकान ह्याच्यावरती किती ठेवूया? नको, ह्या झाकान ठेवूया ह्याच्यावरती.
ह्याच्या उपरी वरता त्या घाल मग आणखी नाही त्याच्या सोपल्यो मागीर ठेवाय तो.
ह्या ह्या नको ना, नाही सोपल्यो नको तर चल. लागणार नाही कसा हवा जाता का मने लागा काय होता ना.
लागत तर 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 लागत वरता घालत्या त्याच्या बघ्या लागतला इथं.
हम्म असं चला पातोळ्या झाल्या, आता काय टेन्शन नाही. मंडळी शनिवार इलोतल्या माका तर झोपत नसतं. मी तीन तीन वाजता उठून ह्या सगळ्या करते, कारण माका सगळ्या पूजापाठ वगैरे सगळे करी आणि जेवण करतो असा. आणि आमच्याकडे आमच्या गावात हाडे खेडेगावात ना नाग किंवा गणपती असं पुंजल्यान की एकामेकाकडे असे पाया पडाक येतात, गणपतीक आरता घेतात, आता पाया पडाक येतले म्हणून म्हाका ही सगळी तयारी करची लागली. ह्यो छोटोसो व्हिडिओ जर माझा आवडलो लायक सेमेंट कमेंट करा. मी Prakash Gawade vlogger बोलते. असेच व्हिडिओ तुमच्याकडे स्टोरीमध्ये वन मॅन शो.